आम्ही उस्मानाबादकरमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी अतिक मोमीन, संपादक आम्ही उस्मानाबादकर. पाहूया आजची मोठी बातमी. उस्मानाबाद येथे ST महामंडळाचा अपघात. भोगावती पुलाजवळ छत्रपती संभाजी राजे चौपाटीजवळ उस्मानाबाद आगाराची बस वैराग उस्मानाबाद ही बस क्रमांक MH 14 BT 2069 Chhatrapati Sambhaji Raje चौपाटीजवळ आली असता अचानक त्या ST बसचा ब्रेक निकामी झाला. STचा ब्रेक निकामी झाल्याचे ST driver UV Jamadar यांच्या जेव्हा लक्षात आले, त्यांनी प्रसंग अवधान दाखवत त्यांनी ही बस संभाजीराजे चौपाटीजवळ नेऊन पुढील अनर्थ टाळला. जर थोडा जरी उशीर झाला असता ही बस भोगावती या नदीत पडली असती व पुढे खूप मोठा अनर्थ झाला असता. ST driver UV Jamadar यांनी खूप मोठा अनर्थ होण्यास टाळला. या सुदैवाने कोणतीही जीवित व मृत्यू हानी झाली नाही. यात फक्त एक कोल्ड्रिंकच्या दुकानाचे खूप मोठे नुकसान झाले. यात कोणत्याही प्रवाशास दुखापत झाली नाही. STचे चालक UV जमादार यांना थोडा मार लागला. सध्या त्यांच्यावर शासकीय रुग्णालय उस्मानाबाद येथे उपचार चालू आहे. या घटनेचे प्रत्यक्षदर्शीची आपण मुलाखत बघूया.
उस्मानाबाद लाईव्ह या ठिकाणी छत्रपती संभाजीराजे चौपाटीमध्ये एक बस घुसून काही नुकसान झालेलं आहे. या संदर्भात माहिती देण्यासाठी वाहतूक निरीक्षक धरमसिंग चव्हाण आहेत, त्यांना विचारू की हा अपघात किती वाजता घडला आणि यामध्ये काय नुकसान झालेलं आहे.
हा अपघात सुमारे आता दुपारी 1 वाजेच्या सुमारास घडला. आम्ही संत गाडगे बाबा चौकामध्ये ट्रॅफिकच्या केसेस करत होतो आणि आम्ही आमच्या डोळ्यांनी ही बस त्या चौपाटीमध्ये घुसलेली आम्ही पाहिली आणि लगेच आम्ही त्या ठिकाणी आलो आणि बस जो ड्रायव्हर होता तो जखमी झाल्यामुळे त्याला गाडीमधून काढलं ST बसमधून आणि त्याला रिक्षामध्ये एक माणूस देऊन त्याला दवाखान्यामध्ये उपचारासाठी पाठवलं.
या बसमध्ये किती प्रवासी होते साधारण?
प्रवासी सुमारे 10-12 प्रवासी होते.
10 ते 12. आणि नुकसान काय झालेलं आहे नेमकं?
नुकसान फक्त त्या ठिकाणी जे चौपाटीचे दुकान आहे त्यांचं नुकसान झालं. अदरवाईज कोणी प्रवासी किंवा त्या ठिकाणी राहणारे लोक वगैरे कोणी जखमी झाली नाही सुदैवाने.
हे होते धरमसिंग चव्हाण साहेब. आज दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास वैराग वाया जुनोनी मार्गे उस्मानाबाद येणारी एक बस छत्रपती संभाजीराजे चौपाटीमध्ये घुसून एका कोल्ड्रिंक दुकानातून 2.5 ते 3 लाखाचे नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये बसचा जो चालक आहे तो जखमी झालेला आहे. 10 ते 12 प्रवासी होते, ते मात्र सुदैवाने बचावलेले आहेत. हे अपघात कशामुळे झाला अजून याचे कारण समोर यायचे आहे.